सरकार आल्यावर मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ असं शरद पवार यांनी मनोज जरांगेंना लिहून द्यावं, सदाभाऊ खोत. शरद पवार यांनी मनोज जरांगे पाटलांना असं लिहून द्यावं की त्यांचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातील मराठ्यांना आम्ही दहा टक्के ओबीसीमध्ये आरक्षण देऊ असंही सदाभाऊ खोत म्हणाले. जरांगे फॅक्टरचा सुद्धा महायुतीला तोटा झाल्याचे सदाभाऊ खोत म्हणाले. शरद पवार या आरक्षणाचा वापर राजकीय पोळी भाजण्यासाठी करत असल्याचं सदाभाऊ खोत म्हणाले आहेत. महाविकास आघाडीचे नेते शरद पवार आणि त्यांचा सगळा कंपू हे आता मनोज जरांगे पाटलांना कामाला लावणार आहेत. मनोज जरांगे त्यांचे आंदोलन आता विधानसभा निवडणुकीपर्यंत चालेल असे खोत म्हणाले. आरक्षणाचा वापर राजकीय पोळी भाजण्यासाठी शरद पवार करत असल्याची टीका खोत यांनी केली. दरम्यान कांदा प्रश्नाचा, दूध, सोयाबीन याचा फटका या निवडणुकीला बसला असल्याचं खोत यांनी म्हटलंय.
शेतकऱ्यांच्या कांद्याचा प्रश्न होता, दुधाचा प्रश्न होता, संविधानाचा प्रश्न होता. संविधान खऱ्या अर्थानं धोक्यात येईल असा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला, परंतु संविधानाची मोडतोड, संविधानामध्ये नवीन कायदे घुसवण्याचं काम हे सगळ्यात मोठं कुणी केलं असेल तर काँग्रेसनं केलं, हे सांगण्यामध्ये आम्ही कमी पडलो. आणि दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणामध्ये दहा टक्के मराठ्यांना आरक्षण हे महायुती सरकारनं दिलं, परंतु हे दिलेलं आरक्षण पोरखं राहिलं, त्याला बाप नव्हता. कारण यशाला हजारो बाप असतात, अपयशाला कोणी बाप नसतो, परंतु मराठा आरक्षणाला बाप आम्हाला होता आलं नाही. लोकांच्या समोर तेवढ्या ताकदीनं आम्ही खऱ्या अर्थानं मराठा आरक्षण मांडू शकलो नाही. आणि पवार साहेबांनी तर साठ वर्षामध्ये मराठ्यांना चुनाच लावायचा काम केलं, पण चुना लावणारा माणूस यावेळी यशस्वी झाला ही गोष्ट निश्चितपणानं नाकारून चालणार नाही. आणि म्हणून आम्ही भविष्यकाळामध्ये काही मुद्दा आम्हाला घ्यावं लागतील. आणि मराठा आरक्षणावरती माझी स्पष्ट भूमिका आहे की पवार साहेबांनी जरांगे पाटलांना लिहून द्यावं की त्यांचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातल्या मराठ्याला आम्ही शंभर टक्के ओबीसीमध्ये आरक्षण देऊ, हे लिहून द्यावं. ते लिहून देऊ शकत नाहीत, परंतु जरांगे फॅक्टरचा सुद्धा तोटा महायुतीला निश्चितपणानं झाला आणि पवारांनी कूटनीती या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरली, ते यशस्वी झाले. आणि निश्चितपणानं या याचा सगळ्यांचा विचार विचार मंथन निश्चितपणानं आम्ही करू.
Bureau report, S B N Marathi.